सगळ्यांनी बाहेर यायचं आहे जिथे जिथे असतील तिथून. R15 चे मालिक सुमित दादा कदम यांच्याकडून सुद्धा या बहिणीला भेट आले, धन्यवाद. आणि म्हणून लगबग ही झाली हो, मिरवणूक निघाली हो. कवी सुदेश युवक जाधव नायशी या माझ्या काकांकडून धम्मदानाला धन्यवाद. मिरवणूक झाली की नाही? मगाशी सांगितलं, मिरवणूक झाली, काल झाली ना. आसुर्ड्या गावामध्ये 2 दिवस जयंती असते, एक 14 तारीख आणि 15 तारीख. 14 तारखेला मिरवणूक झाली, 15 तारखेला वैचारिक सामना. क्या बात आहे. रॅलीमध्ये फक्त नाचलं म्हणजे होत नाही, तुमच्याकडून इतर गाववाल्यांनी सुद्धा आदर्श घेतला पाहिजे की एक दिवस नाचलो तर एक दिवस बाबासाहेब वाचलो पण पाहिजे. म्हणजे हा वैचारिक सामना आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे की बाबासाहेबांची किती देण आहे हो आपल्यावरती. आज प्रत्येक मुलाला आपल्या आईने बाबासाहेबांची महती आहे ती शिकवली पाहिजे की आपला बाप आपल्यासाठी काय करून गेला. आज बाबासाहेबांची जयंती आली की आम्ही म्हणतो किंवा संविधानाचा विषय आला की ते म्हणजे फक्त बौद्धवासियांचं. बाबासाहेबांनी काय आमच्यासाठीच केलं? सगळ्यांसाठी केलं. पहिला ओबीसी बांधवांचा विचार केला, मग SC कॅटेगरीसाठी जे कलम होतं ते लिहिलं आणि त्या ओबीसी बांधवांसाठी 27% आरक्षण दिलं. ही बाबासाहेबांची देण आहे. हिंदू कोड बिल दिलं, त्याच्यासाठी माझ्या बाबासाहेबांनी कायदे मंत्री पदावरती लात मारली, हे बाबासाहेबांनी दिलं. तरी आम्ही म्हणतो बाबासाहेब म्हणजे तुमचे नाही, बाबासाहेबांनी तुमच्यासाठीच केलं. आज खूप कमी लोक असतील जे आपल्याला जयंतीच्या शुभेच्छा देतात किंवा आपल्याला स्वतःहून सांगतात बाबासाहेबांची जयंती आहे, परंतु काहींना विचारा ते म्हणते तुमचा 14 एप्रिलला काय असतं. मला खूप जणांनी विचारलं, मॅडम तुमची जात कोणती? मी कोणाला जात सांगत नाही की मी फक्त जयभीमवाली आहे. मी त्यांना असं उत्तर देते आणि प्रत्येकाने असं उत्तर द्या की आम्ही जयभीमवाले फक्त नाही तर बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचे विचारवंत आहोत. आणि म्हणून एक सुंदर असा मुखडा महाराष्ट्राचे लोकप्रसिद्ध कवी गायक सुदेशजी कांबळे पुण्याहून लिहितात. सुदेशजी कांबळे लिहितात, त्यांचा एक सुंदर असा मुखडा मला आठवला आणि म्हणून तो आपणासमोर सादर करते की आज आमची भेट झालेली आहे. म्हणून अरे सुन साथिया, अरे सुन साथिया नाम रोशन किया, सुन साथिया नाम रोशन किया. आज हे माझ्या जोडीला आलेत म्हणून त्यांना सांगते, साथीदार आहोत आम्ही. अरे सुन साथिया नाम रोशन किया, सुन साथिया नाम रोशन किया, बा भीमाई ने हमको, उस बा भीमाई ने हमको प्यारा भी किया. या आसुर्डे गावचे उपसरपंच दिलीपजी जाधव यांच्याकडून भेट आलेली आहे, धन्यवाद. आणि म्हणून लगबग ही झाली हो, मिरवणूक निघाली हो, की इथल्या साऱ्यांवर बाबासाहेबांचे उपकार आहेत. अरे जय भीम वाले आता जणू ती तलवार आहेत आणि अभिमान वाटतो या आसुर्डे गावात, पण चळवळीचे काम करणारे जलसाकार आहेत. या आसुर्डे गावात चळवळीचे काम करणारे जलसाकार आहेत. आणि म्हणून लगबग ही झाली हो, मिरवणूक निघाली हो. अरे कपाळी तो शोभतोय हा निळा टिळा, कपाळी तो शोभतोय हा निळा टिळा, आगळा वेगळा भीम जयंती सोहळा. आणि म्हणून बजाव. आणि म्हणून म्हणायचं आहे, घर विहाराला तरी केली रोषणाई, करतो की नाही? घर विहारे आज बघा किती सुंदर असं सजावट केलेली आहे बाबासाहेबांच्या जयंतीसाठी. अरे कित्येकांच्या जयंत्या येतात, आम्हाला माहीत सुद्धा पडत नाही, परंतु बाबासाहेबांची जयंती अशी आहे की तब्बल एक नाही, दोन नाही तर 3 महिने चालते माझ्या बापाची जयंती. आणि म्हणून म्हणायचं आहे की पढ़ के महापुरुषों को फिर समतावादी सोच बनानी चाहिए. गायक साहेब, या शेरकडे लक्ष असू द्या की आपण समाजाला काय सांगितलं पाहिजे. आज सगळेजण म्हणतात बाबासाहेब तुमचे, त्याच्यासाठी म्हणायचं आहे की पढ़ के महापुरुषों को फिर समतावादी सोच बनानी चाहिए. अरे क्या क्या हालात झेले मेरे भीम ने, ये दास्तां सुनानी चाहिए. अरे सिर्फ भीम जी ने एक जाति के लिए नहीं बल्कि सबके लिए लिखा है संविधान कुणाल, तो फिर तेली माली काष्टी कोली कुनबी भाइयों ने भी भीम जयंती मनानी चाहिए, भीम जयंती मनानी चाहिए. अरे घर विहाराला ती केली रोषणाई.
घर बिहाराला ती केली रोषणाई.
आमच्या आजोबा काशीनाथ जाधव नायशी यांच्याकडून आशीर्वाद आले, धन्यवाद. आनंदून गेल्या बघा भी घर विहाराला ती केली रोषणाई.
बिहाराला ती केली रोषणाई.
महाराष्ट्राचे लोकप्रसिद्ध गायक भार्गवदास जाधव, कोकण कला मंचाचे अध्यक्ष यांचे पुतणे राकेशजी जाधव या माझ्या बंधूंकडून धम्मदान आलेलं आहे. अरे घर विहाराला ती केली रोषणाई, आनंदून गेल्या बघा दिशा दाही.
आनंदून गेल्या बघा दिशा दाही, आनंदून गेल्या बघा दिशा दाही.
आणि म्हणून परिसर निळा फडकतो, झेंडा निळा फडकतो.
निळा फडकतो झेंडा निळा फडकतो, निळा फडकतो झेंडा निळा फडकतो.
अरे जयंतीला एकत्र आला गोतावळा, जयंतीला एकत्र आला गोतावळा. आला की नाही? जयंतीला एकत्र येतो की नाही आपण? आणि आलात ना तुम्ही. आणि म्हणून हा असा आगळा वेगळा आसुर्डे गावचा जयंती सोहळा आहे. आगळा वेगळा आगळा वेगळा भीम जयंती सोहळा. बघा, मी जयंतीत नाचते पण काहीतरी दोन गोष्टी सांगते पण, नाही तर नुसतं म्हणाल मॅडम फक्त नाचवण्याचं काम करतात, परंतु मी समाजाला नाचवण्याचं काम करत नाही पण वाचवण्याचं काम करते. बाबासाहेबांची जयंती एक दिवस येते, वर्षभरातून एक दिवसाची वाट बघतो, एन्जॉय करत पण जगला पाहिजे, साजरी केली पाहिजे. आणि म्हणून म्हणायचं आहे की प्रत्येकासाठी आज सोन्याहून अनमोल क्षण आहे. प्रत्येकासाठी या सगळ्या आसुर्डेकरांनी लक्ष द्यायचं आहे की प्रत्येकासाठी आज सोन्याहून अनमोल क्षण आहे. दादा, ताई, काका, मामा, मावशी, आजीच्या नात्यात आपले पण आहे आणि 100% इथले कार्यकर्ते सुपर आहेत म्हणून या आसुर्डे गावची जयंती नंबर 1 आहे, जयंती नंबर 1 आहे. सुशांत जाधव चिटणीस, या आसुर्डे गावचे चिटणीस आमचे दादा यांच्याकडून धम्मदान आलेलं आहे. त्याचप्रमाणे विक्रम जाधव बँजो पार्टी मालक यांच्याकडून सुद्धा धम्मदान आलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रफुल्ल जाधव यांच्याकडून सुद्धा धम्मदान आलेलं, धन्यवाद. आणि म्हणून म्हणायचं आहे की हे माझे इथे जेवढे जेवढे वयस्कर आमचे माझ्या आजोबांसारखे आहेत किंवा माझे बंधू आहेत, सगळ्यांसाठी एक शेर आहे की बुजुर्गों से नौजवानों को नसीहत मिलती है. लक्ष देऊन ऐका कि बुजुर्गों से नौजवानों को नसीहत मिलती है, सच्ची मोहब्बत करने वालों को उन्हें उनकी चाहत मिलती है. और सोना चांदी पैसों से नहीं कुणाल, बल्कि जय भीम बोलने से मेरे दिल को राहत मिलती है, मेरे दिल को राहत मिलती.
भीम जयंती सोहळा.
आजू जाधव बँजो पार्टी मालक यांच्याकडून धम्मदान आलेले धन्यवाद. की फिटतील असे कमजोर बा भीमाचे ऋण नाही. क्या बात है. मनीषा महेंद्र पवार या माझ्या भगिनीकडून 200 रुपये धम्मदान आलेले धन्यवाद. की फिटतील असे कमजोर बा भीमाचे ऋण नाही, आजच्या दिनासारखा दुसरा सोनेरी क्षण नाही. आणि या स्टेजवर मी छाती ठोकून सांगू शकते कुणाल, अरे भीम जयंती सारखा या विश्वात दुसरा कोणताच मोठा सण नाही, कोणताच मोठा सण नाही. आणि म्हणून म्हणायचं आहे, अरे आनंदुनी जयंतीच्या सारे मने जागली, लेकर भीमाची सारी नाचू गाऊ लागली. आणि म्हणून म्हणायचं आहे की आनंदुनी जयंतीच्या सारे मन जागली, लेकर भीमाची सारी नाचू गाऊ लागली. आणि म्हणून म्हणायचं आहे, प्रत्येक आईने आपल्या मुलाला काय सांगायचं आहे की संविधान वाचन करून ज्ञानाने झोळी भरली पाहिजे. अरे बा भीमाचा आदर्श घेऊन वाट शिक्षणाची धरली पाहिजे. कुणाल मनसुबा असावा गाव वाडी वाडीतील प्रत्येक नागरिक सुधारेल असा, कारण भीम जयंती म्हणजे नव्या पिढीसाठी संस्कारांची कार्यशाळा ठरली पाहिजे, नव्या संस्कारांची कार्यशाळा ठरली पाहिजे.
आनंदाने जयंतीच्या सारे मन जागली, आनंदाने जयंतीच्या सारे मन जागली.
आणि म्हणून म्हणायचं आहे की निळ्या रंगाने सारी सृष्टी ही भिजली आहे, निळ्या रंगाने सारी सृष्टी ही भिजली आहे. अरे हर्ष मावेना कुणाच्या पोटात, भीमवाडी ही गजबजली आहे. अरे इकडे पहा तिकडे पहा टाका कुठेही नजर, इकडे पहा तिकडे पहा टाका कुठेही नजर. अरे भीम जन्मोत्सवाने सारी धरती ही सजली आहे, सारी धरती ही सजली आहे. आणि मग तुम्हाला नाचवायला कुणाला गीत गायला,
नाचवायला कुणाला गीत गायला,
तुम्हाला नाचवायला कुणाला गीत गायला.
नाचवायला कुणाला गीत गायला, तुम्हाला नाचवायला कुणाला गीत गायला.
आली तेजस्वी भीमगीतांची कोकिळा, आली तेजस्वी भीमगीतांची कोकिळा. आणि असा आगळा वेगळा आहे की नाही? इकडे नाचतायत, इकडे आपले नुसते असे बसलेत. काय तुम्हाला बाबासाहेबांची जयंती बियंती आहे काय वाटत नाही काय? हा, बाबासाहेबांची जयंती आहे, जरा एन्जॉय केलं पाहिजे रे. वर्षातून आपण एक दिवस साजरा करतो. आणि म्हणून अरे आगळा वेगळा, अरे गावा सुरडे हा झाला निळा निळा, आगळा वेगळा भीम जयंती सोहळा. आसुर्डी महिला मंडळ या माझ्या महिला मंडळकडून खूप सारं धम्मदान आलेलं आहे. आणि म्हणून आली आली 14 एप्रिल लागली सुखाची चाहूल,
14 एप्रिल लागली सुखाची चाहूल, आली आली 14 एप्रिल लागली सुखाची चाहूल.
आली आली 14 एप्रिल लागली सुखाची चाहूल.
14 एप्रिल लागली सुखाची चाहूल, आली आली 14 एप्रिल लागली सुखाची चाहूल.
अहो रत्न ते 14 रत्न ते 14 भीमाई पोटी जन्मल. गावा आसुर्डे हा झाला आज निळा निळा, गावा आसुर्डे हा झाला आज निळा निळा. आणि मग कसा आहे आसुर्डे गावचा जयंती सोहळा? आगळा वेगळा, आगळा वेगळा भीम जयंती सोहळा. क्या बात है! एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.